मार्च अखेर पुरवठा जागा झाला. घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या नऊ हॉटेल चालकांवर कारवाई, सतरा गॅस सिलेंडर जप्त. जालन्यातील कुंभकर्ण झोपेत असलेल्या पुरवठा विभागाला आता मार्च अखेर जाग आली असून आज दिवसभरात एकट्या नूतन वसाहत परिसरातील नऊ हॉटेल आणि बारवर छापे मारत घरगुती वापराचे तब्बल सतरा सिलेंडर जप्त केल्यानं हॉटेल व्यावसायिकांमध्ये खळबळ माजली आहे. दरम्यान घरगुती वापराचं सिलेंडर हॉटेल चालकांना पुरवणाऱ्या गॅस एजन्सी धारकांवर कारवाई करण्याची मागणी होती आहे. जालना तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागानं कारवाई करून सतरा घरगुती वापराचे गॅस सिलेंडर जप्त केलेत. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्या नऊ हॉटेल चालकांवर कारवाई संदर्भात प्रस्ताव पाठवण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे. आजच्या कारवाईमध्ये Torna Amruttulya, Kalpana restaurant, Rama hotel, Madira bar and restaurant, hotel Durvankur, Kanhaiya dosa centre, Aisaheb Bhojanalaya अशा आस्थापनेवर कारवाई करण्यात आली आहे. सदरील कारवाईमध्ये तहसीलदार छाया पवार, पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव, श्याम सपाटे, भावना घुसे, विशाल लताड, दिलीप मुळे यांच्यासह इतरांचा समावेश होता.
मॅडम, काय सांगणार? आज तुम्ही कारवाई केलेली आहे आणि घरगुती वापरासाठी वापरण्यात येणारे गॅस सिलेंडर तुम्ही जप्त केलेले आहेत. काय सांगणार?
बऱ्याच अ, दिवसांपासून तक्रारी येत होत्या की हॉटेल किंवा तत्सम व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा वापर केला जातो म्हणून. त्यामुळेच आज आमचं पथक तहसील कार्यालयाचं, आमचे जे निरीक्षक आहेत, पुरवठा निरीक्षक अधिकारी जाधव साहेब आणि त्यांची टीम यांनी आज कारवाई केली आहे शहरामध्ये. आणि अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी कमर्शियल सिलेंडर वापरायला पाहिजे त्यांनी, परंतु ते घरगुती सिलेंडरचा वापर करत होते, तर ते वा वापर करत असल्यामुळे ते जप्त करून या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि अशी आजपासून आमची मोहीम स्वरूपात रोज कारवाई करणार आहे. तरी मी आवाहन करते सर्वांना की ज्या ठिकाणी व्यावसायिक अ, दृष्ट्या वापर करत असेल तिथे व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती सिलेंडरचा वापर करू नये.
आज आपण किती सिलेंडर जप्त केलेले आहेत आणि
सतरा सिलेंडर जप्त केलेले आहेत आणि ही कारवाई इथून पुढे चालूच राहील.
आणि यांना दंड कसा लावणार? आणि दंड कसा लावणार यांना?
अ, यांच्यावर कलेक्टर ऑफिसला यांचा क- आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवणार आहोत आणि हे जप्त करून त्यानंतर ते पुढची कारवाई केली जाईल.
कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव कलेक्टर साहेब.